प्राथमिक शिक्षकांना सेवा ज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापक बढतीसाठी व इतर मागण्यांचे आमदार हलगेकर यांना निवेदन. सरकारने 2016 पूर्वी प्राथमिक शिक्षकांना इयत्ता पहिली ते सातवी वर्गासाठी नेमणूक झालेल्या सर्व शिक्षकाची पूर्व प्राथमिक पहिली ते पाचवीसाठी केलेली पदोन्नती रद्द करणे, पदवी प्राप्त असलेले शिक्षक उच्च प्राथमिक वर्गांना शिकवत आहेत, नियमात बदल करून जीपीटी पदी विलीन करणे, सेवा ज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापक पदी मिळणारी बढती मागील प्रमाणे सुरू करणे आदी मागण्यांसाठी व येत्या 12 ऑगस्ट रोजी आयोजित आंदोलनाबाबत पूर्वसूचना देण्यासाठी सोमवारी आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी निवेदन देऊन मागणी केली. यावेळी निवेदनाचा स्वीकार आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी करून सरकार दरबारी आवाज उठवणार असे आश्वासन यावेळी दिले. यावेळी निवेदन देताना शिक्षक संघटनेचे तालुका अध्यक्ष IB संधी, माजी अध्यक्ष YM Patil, PG Pakhare, नोकर संघाचे तालुका अध्यक्ष BM Yellur, Shrimati SV Kuji, YB Pujar, उपाध्यक्ष सतीश हळदणकर, MR Chavalgi, TB More, Shrimati AB Desai, Kiran Patil, खजिनदार YB Kamble, संचालक व राज्य पदाधिकारी KH Kondalkar, जिल्हा पदाधिकारी BB Chapgaonkar, BM Hiremath, IJ Bepari, Ramesh Kavlekar तसेच मुख्याध्यापक व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.